मी दैनिक पुण्यनगरीचा पत्रकार, आटपाडी तालुका प्रतिनिधी कांतीलाल कारळे. मी हे सूचित करतो की हे जे पेन आहे, हे पेन तलवारीपेक्षा धारदार आहे. ह्या लेखणीमुळे विस्थापितांना न्याय मिळतो आणि ही लेखणी गोरगरिबांना न्याय देण्याचे काम करते आणि भारतीय लोकशाही जागृत ठेवण्याचे काम करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार, यांनी कायदा हे आपल्यासाठी फार मोठे शस्त्र दिलेलं आहे, परंतु त्या कायद्याचा वापर पत्रकाराच्या लेखणीतून गोरगरिबांसाठी राबवला पाहिजे, तरच ही लेखणी जिवंतपणे काम करेल आणि तलवारीपेक्षा अधिक धारदार होऊन लोककल्याणासाठी चांगल्या पद्धतीने ती वापरली जाईल, असं मला सूचित करावं वाटतं. खरं तर चाकू घेऊन वाढदिवस साजरा केला जातो, केक कापला जातो, परंतु आम्ही सर्व पत्रकार मंडळी असल्यामुळं आम्ही लेखणीने केक कापण्याचं नियोजन केलेलं आहे. लेखणीमध्ये जी धार आहे ती चाकूमध्ये नसल्यामुळं आम्ही ही सामाजिक धार लावत आहे आणि समाज उपयोगी लिखाण करून समाजजागृतीचं काम आम्ही करत आहे. त्यामुळे आम्ही लेखणीतूनच, लेखणीद्वारेच आम्ही आजचा वाढदिवस साजरा करीत आहोत आणि केक कापत आहोत.
खावा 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 खावा. आटपाडी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार कांतीलाल कारळे, सध्या दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी, त्यांचा आज वाढदिवस आहे. ते गेल्या तीस वर्षापासून त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून संपूर्ण समाजाला न्याय देण्याचं काम करतायत. तर त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना असंच त्यांना बळ मिळो की त्यांनी समाजाची सेवा करावी, अशी मी त्यांच्या वाढदिनी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार माननीय आमचे मित्र कांतीलाल कारळे साहेब यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी त्यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि आटपाडी तालुक्यामधील पुण्यनगरीचे पत्रकार म्हणून गोरगरिबांचे अक्षरशः गोरगरिबांचे कैवारी म्हणावं लागेल त्यांना, कारण त्यांच्याशिवाय बऱ्याच लोकांना न्याय मिळालाच नव्हता आतापर्यंत आणि हे त्यांचं काम सदैव चालू राहावं म्हणून त्यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे मित्र कांतीलाल कारळे यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला. वाढदिवस साजरा करत असताना आज बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला सा समोर ठेवून आज त्यांनी वाढदिवस पेनाच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून, लेखणीच्या सहाय्यानं केक कापून वाढदिवस साजरा केला. खरं तर आजपर्यंतची आटपाडी तालुक्यातली पत्रकारिता जिवंत ठेवण्याचं काम कांतीलाल कारळे साहेबांनी केलेलं आहे आणि इथून पुढेही त्यांनी असंच अखंड काम करत राहावं आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.